नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लाडकी बहीण योजनेतील जाचक अटी रद्द करा, वगळलेली नावे पूर्ववत करा, महिलांच्या वतीनं लाक्षणिक उपोषण. लाडकी बहीण योजनेतून गोरगरीब महिलांची नावे वगळून त्यांना लाभापासून वंचित केल्याने महिलांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. तर या असंतोषाच्या भावनेला शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी बहुजन रयत क्रांती दल महिला आघाडी व वाळवा तालुका संघर्ष ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. ज्या महिलांची नावे जाचक अटी लादून वगळण्यात आली आहेत त्यांची नावे पूर्ववत करण्यात यावी. सदर नावे लवकरात लवकर पूर्ववत न केल्यास राज्यभरामध्ये अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी बहुजन क्रांती दल अध्यक्ष विनोद बल्लाळ, संघर्ष ग्रुप महाराष्ट्र अध्यक्ष अमोल पाटोळे, अखिल भारतीय स्वाक्ष पिराजी थोरावडे, संत रोहिदास चर्मकार विकास संघटना अध्यक्ष श्रद्धा शिंदे तसेच महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी विनोद बल्लाळ, बहुजन रयत क्रांती दल महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आणि संघर्ष ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही इस्लामपूर तहसील कार्यालयाच्या समोर लाडकी बहीण योजनेमध्ये जाचक अटी लादून ज्या ज्या महिलांची नावे वगळण्यात आलेली आहेत त्या महिलांच्या हक्क आणि अधिकाराच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आम्ही करत आहोत. आमची मागणी या ठिकाणी सरकारला अशी आहे की आपण इलेक्शनच्या अगोदर त्या महिलांना आव्हान करून फॉर्म भरायला लावले, तुमच्याकडं कोणीही मागणी केली नसताना आपण त्या ठिकाणी महिलांचे अर्ज भरून घेतले आणि त्यांना काही महिने लाभ दिल्याच्या नंतर आता काहीतरी तांत्रिक अडचणी दाखवून जाचक अटी लादून तुम्ही महिलांचे जे मिळणारे पैसे आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी थांबवत आहात. त्यामुळं कित्येक लाडक्या बहिणींवर अन्याय होत आहे आणि हे निश्चित अर्थानं आमच्या लक्षात आलं की हा एकंदरीत लाडक्या बहिणींवर केला जाणारा अन्याय आहे. त्याच्या विरोधात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही आमचे महिला कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी बसलेलो आहोत. आमची शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आपण या विषयाकडे गांभीर्याने लक्ष द्यावं, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असं या ठिकाणी आम्ही सरकारला इशारा देतो. धन्यवाद.
मी पिराजी थोरवडे, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष. आज बहुजन रयत क्रांती दल व संघर्ष ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने जे लाडकी बहिणींचा विषय घेतलेला आहे, ते लाडकी बहिणीसने जे जाचक अटी लावलेले आहेत शासनाने, इलेक्शनच्या अगोदर सर्वांचं फॉर्म भरून घेतले आणि सर्व लाडक्या बहिणीसनी 1500 रुपये चालू केले. नंतर सांगितलं की तुम्हाला 2100 रुपये देणार, परंतु ते 2100 दिलेच नाहीत, 1500 चालू ठेवले. त्यात बी लाडके बहिणी जवळजवळ 40 लाखाच्या लाडक्या बहिणीसनी त्यातनं वगळलं गेलं आहे. तर ह्या लाक्षणिक उपोषणला अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेचा जाहीर पाठिंबा जाहीर करतो.
अतुल शिंदे, संत रविदास चर्मकार विकास संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष. आज इस्लामपूर तहसीलदार कचेरीसमोर बहुजन रयत क्रांती दल महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं जो काही लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या अटी काही लादून नावं वगळलेली आहेत, त्या संदर्भात आज आंदोलन देण्याची सदर केलेलं आहे. तर त्यासाठी महिलांच्या वतीनं माझाही पूर्ण या आंदोलनाला जाहीर पाठिंबा असेल की जेणेकरून महिलांची तुम्ही दिशाभूल करून तुम्ही तुमचे राजकीय वातावरण पूर्ण होईपर्यंत तुम्ही त्यांचा फक्त अनुभव घेतला, महिलांचा त्यांचा फक्त फायदा करून घेतला मतांचा, आणि त्यानंतर तुम्ही हे जाणून बुजून राजकीय कुठं वळण तुम्ही लावून हे रद्द करत आहे. त्यासाठी त्या आंदोलनाला माझा पूर्ण जाहीर पाठिंबा असेल. धन्यवाद.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.